ऑफिस गोईंग तुम्ही असाल किंवा कॉलेज गोईंग असाल, त्या सगळ्या मैत्रिणींची ही पहिली पसंत मानली जाते. सध्या सगळ्यात ट्रेंडी असणारी ही बॅग मानली जाते. गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांबरोबर प्रवास करणाऱ्यांसाठी, अशा आयांसाठी ही बॅग म्हणजे अगदी लाईफ सेव्हिंग आहे. हल्ली बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स Available आहेत. मग या सगळ्या बॅगच्या पसाऱ्यामधून अशा कोणत्या पाच बॅग्स आहेत ज्या तुमच्याकडे असायलाच पाहिजेत, हेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिली बॅग अर्थातच फॉर्मल पर्स, जी आपण ऑफिस गोईंग तुम्ही असाल किंवा कॉलेज गोईंग असाल, त्या सगळ्या मैत्रिणींची ही पहिली पसंत मानली जाते. अगदी रफ अँड टफ असा हा ऑप्शन आहे. शक्यतो ही बॅग अशी निवडा ज्यामध्ये खूप कप्पे असतील. तुम्ही इथे पाहू शकतात वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत, म्हणजे तुमचं सामान छान ऑर्गनाइज राहील. सध्या ऑनलाईन पण बऱ्याच ब्रँडच्या ज्या बॅग्स आहेत अशा ऑफिस वेअर त्या Available आहेत. यामध्ये तुम्ही ब्राऊन किंवा अशी बेज, ब्लू किंवा व्हाईट, ब्लॅक अशा प्रकारची जर तुम्ही बॅग घेतली तर ती कुठल्याही आउटफिटवर तुमच्या जाणारी आहे. मग तुमचा आउटफिट वेस्टर्न असू दे किंवा एथनिक असू दे, त्यावरती ही बॅग शोभून दिसेल. ह्याचे पट्टे जे आहेत ते शक्यतो असे घ्या जे मजबूत असतील, त्याला एक वेगळ्या प्रकारची ग्रीप असेल, जेणेकरून कुठल्याही प्रकारे तुम्हाला अनकम्फर्टेबल होणार नाही, तुमच्या खांद्याला त्याचा त्रास होणार नाही आणि भरपूर सामान तुम्ही यामध्ये कॅरी करू शकाल. यानंतरची बॅग आहे ती म्हणजे ही टोट बॅग. अर्थात सध्या सगळ्यात ट्रेंडी असणारी ही बॅग मानली जाते. ह्याच्यामध्ये फार कप्पे नसतात, एकच असा कप्पा असतो ज्यामध्ये तुम्ही सगळं तुमचं सामान भरू शकतात. कधीतरी एखादी झीप ह्याला असते. अख्खं जग तुम्ही या संपूर्ण बॅगेमध्ये कॅरी करू शकता. खूप स्पेशियस अशी ही ही जी बॅग आहे ती मानली जाते. एक वेगळ्या प्रकारचं ह्याच्यामध्ये स्ट्रक्चर असल्यामुळे यामध्ये तुम्ही लॅपटॉप किंवा तुमचा टॅबलेट सुद्धा कॅरी करू शकता. त्याचप्रमाणे ही जी बॅग आहे ती तुमच्या कुठल्याही आउटफिट वरती शोभणारी आहे आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. कुठल्याही वयाचे तुम्ही असाल तुम्हाला ही बॅग खूप छान दिसणार आहे. शबनम स्टाईल जे झोळी पॅटर्न आहे, ही झोळी पॅटर्न मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारचे सुद्धा टोट बॅग्स कमी, छोट्या, मोठ्या सगळ्या आकारामध्ये Available आहेत, ज्यामध्ये तुम्ही अख्खा संसार तुमचा कॅरी करू शकता. तर पुढे आहे ती म्हणजे क्रॉस बॉडी किंवा स्लिंग बॅग, जी तुमच्याकडे असायलाच पाहिजे. ज्या बायकांना कुठेही बाहेर जाताना हात मोकळे ठेवून फिरायला आवडतं किंवा गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांबरोबर प्रवास करणाऱ्यांसाठी, अशा आयांसाठी ही बॅग म्हणजे अगदी लाईफ सेव्हिंग आहे. यामध्ये तुम्ही बेसिक तुमचं काही पाकिट आहे, मोबाईल आहे, चाव्या किंवा काही मेकअपच्या छोट्या मोठ्या वस्तू सुद्धा ठेवू शकता. छान ही तुम्ही गळ्यात घालून फिरू शकता. तर स्त्रियांप्रमाणे पुरुषांमध्ये सुद्धा स्लिंगच्या बऱ्याच ऑप्शन्स आहेत. अजून एक अशी बॅग आहे माझ्याकडे, स्लिंग बॅगच म्हणू आपण त्यांना. छान अशी जी तुम्ही वेस्टर्न आउटफिट किंवा एथनिक आउटफिट वरती कॅरी करू शकता. आणि या बॅग ज्या आहेत त्या इतक्या लाईफ सेव्हिंग आहेत की तुमच्या धावपळीच्या जीवनामध्ये अगदी या तुमच्याकडे असल्याच पाहिजेत. त्यामुळे नक्की तुमच्या कलेक्शनमध्ये या ऍड करा. त्यानंतरच्या बॅग्स आहेत किंवा त्यानंतरची पर्स आहे ती म्हणजे क्लच किंवा क्लचर.
सणवार असू दे, लग्न सराई असू दे किंवा कुठलेही स्पेशल फंक्शन्स असतील तर अशा प्रकारचे क्लचर्स हे तुमच्याकडे असले पाहिजेत. यामध्ये तुम्ही मोबाईल, तुमचा रुमाल, बेसिक टिकली किंवा लिपस्टिक कॅरी करू शकता. छान ट्रेंडी अशी ही बॅग वाटते, हे क्लचर्स वाटतात. असं हातातही तुम्ही ठेवू शकता किंवा यामध्ये अशी स्लिंग बॅग सुद्धा आहे. ही स्लिंग बॅग सुद्धा तुम्ही गळ्यात अगदी घालून छान फॅशनेबल लुक अचीव्ह करू शकता. गोल्डन वर्क असेल किंवा अशा प्रकारे डायमंड वर्क मध्ये सुद्धा हे क्लचर्स Available आहेत. कुठल्याही बा-, बाजारामध्ये तुम्ही गेलात तरी तुम्हाला मिळतील. ब्रायडल कलेक्शन सुद्धा यामध्ये Available आहेत. त्यामुळे जेनझी मध्ये सुद्धा याची खूप मोठ्या प्रमाणात पॉप्युलॅरिटी आहे. विशेष म्हणजे हे एथनिक वेअर मध्ये किंवा सणवाराच्या अनुषंगाने झाले. त्या व्यतिरिक्त सुद्धा अगदी साधे, अगदी असे ट्रेंडी डिझाईन असणारे क्लचर्स जे आहेत ते सुद्धा मार्केटमध्ये Available आहेत, जे आजकालचे जेनझीज आहेत किंवा अगदी लहान मुलींना सुद्धा ते खूप छान दिसतात. त्यामुळे हे क्लचर्स तुमच्या नक्की कलेक्शन मध्ये ऍड करा. लग्न सराईमध्ये हा खूप छान ऑप्शन मानला जातोय. त्यानंतरची जी बॅग आहे ती म्हणजे बॅकपॅक किंवा सॅक सारखी जी बॅग असते ती, जी तुमच्याकडे असलीच पाहिजे, किंबहुना ती तुमच्याकडे असेल पण. आजकाल या बॅग्स मध्ये खूप फॅन्सी लुक आलेले आहेत आणि फॉर्मल लुक सुद्धा आलेले आहेत. तुम्ही हे पाहू शकता. अशा प्रकारचे बेल्ट तर या बॅगेला आहेतच, पण त्या व्यतिरिक्त पर्स सारखी सुद्धा ही बॅग तुम्ही कॅरी करू शकताय. ही आकाराने वेगवेगळ्या प्रकारे Available आहे, वेगवेगळ्या फॅन्सी लुकमध्ये, जूटमध्ये किंवा अगदी छान सजवलेल्या पॅटर्न मध्ये सुद्धा Available आहे. खूप सामान तुम्ही कॅरी करू शकता. लॅपटॉप पासून अगदी कपडे वगैरे बेसिक जे तुमचं सामान आहे ते सुद्धा कॅरी करू शकता. ती पाठीवर छान राहते, त्याच्यामुळे फार तुमच्या पाठीला किंवा हातावरती, एकाच हातावरती बर्डन येत नाही, ताण येत नाही. इझी टू यूज आहे, गर्दीच्या ठिकाणी तुम्ही सहज कॅरी करू शकता. त्याचप्रमाणे कुठलाही आउटफिट असेल त्यावरती ही शोभून दिसते, पण जर वेस्टर्न आउटफिट घेतला तर या बॅग्स खूप छान दिसतात. ह्याच्यामध्ये अगदी छोट्या साईजमध्ये फॅशन पर्पजसाठी सुद्धा काही बॅकपॅक निघालेल्या आहेत ज्या तुम्ही वेस्टर्न आउटफिट वरती कॅरी करू शकता. लहान मुली सुद्धा खूप छान या कॅरी करताना आपल्याला दिसतात. जर तुम्ही गर्दीच्या ठिकाणी प्रवास करत असाल, मुंबईकर असाल आणि लोकलनी प्रवास करत असाल तर या बॅग्स खऱ्या अर्थानं लाईफ सेवर आहेत. गर्दीच्या ठिकाणी तुम्ही खूप सामान सुद्धा सहज यामध्ये कॅरी करू शकता. त्यामुळे ही जी बॅकपॅक आहे ही बॅकपॅक तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड करा, कारण यामध्ये खूप खण आहेत आणि खूप तुमचं सामान तुम्ही कॅरी करू शकता. तर मंडळी, या पाच बॅग्स तुमच्याकडे असतील तर फार वेगवेगळ्या बॅगांवर तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. या बॅग्स कुठल्याही प्रकारचं ओकेजन असेल, फंक्शन असेल तर तुम्ही इझिली कॅरी करू शकता. तुमच्या डेली यूज मध्ये सुद्धा तुमच्यासाठी या लाईफ सेवर आहेत. त्यामुळे फार इतर कुठल्या बॅग्स वरती पैसे घालवण्याची गरज नाही. मार्केटमध्ये सुद्धा अशा प्रकारे कमी रेंजमध्ये सुद्धा बॅग्स Available आहेत, पण शक्यतो जर तुम्ही कमी बॅग्स तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड करणार असाल तर एकच बॅग पण छान मटेरियलमध्ये ज्याची शिलाई खूप छान असेल अशा चांगल्या ब्रँडची जर तुम्ही घेतली तर ती दीर्घकाळ चालू शकते. त्यामुळे या नक्की बॅग्स आणि हे बॅग्सचे ऑप्शन्स तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. वेगळ्या कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की ते सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा. बाकी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.